मित्रांनो, मराठा तरुणांसाठी एक महत्वाची खुशखबर आपण त्याला म्हणूया. EWS संदर्भात हा महत्वाचा मुद्दा आहे, न्यूज आहे. हे प्रमाणपत्र आता मराठा तरुणांना मिळणार आहे. आता हे कुठे वापरता येईल हे आपण बघूया, कारण की समजून घेण्याची गरज आहे. 10% आरक्षण जे महाराष्ट्र सरकारने दिलेलं आहे ते राज्यामध्ये चालतंय, पहिला मुद्दा लक्षात घ्या. तेव्हापासून प्रशासन जे होतं ते मराठा समाजाच्या मुलांसाठी EWS नावाचं प्रमाणपत्र देत नव्हतं, परंतु ते कायद्याने चुकीचं होतं हे लक्षात घ्या. याबाबत कन्नड तालुक्यातील डॉक्टर अशोक पवार यांनी खोलात जाऊन माहिती घेतली आणि मग लक्षात आलं की राज्य शासनाने मराठा समाजाला दिलेलं 10% आरक्षण हे फक्त महाराष्ट्रासाठी आहे, बरोबर. त्या आरक्षणाचा केंद्र सरकारच्या EWS शी काहीच संबंध नसताना, राज्य शासनाच्या कोणत्याही लेखी आदेश सूचना नसताना अनेक ठिकाणी मराठा तरुणांना EWS प्रमाणपत्र दिल्या जात नव्हतं. परंतु आता केंद्र सरकारच्या नोकर भरतीसाठी मराठा समाजाच्या तरुणांना EWS प्रमाणपत्र काढता येणार आहे, किंबहुना ते मिळणार आहे. त्यासाठी मराठा समाजाच्या तरुणांनी अर्जासोबत शपथपत्र जोडणं गरजेचे आहे. बघा, महाराष्ट्रभरातल्या मराठा विद्यार्थ्यांसाठी ही एक गुड न्यूज आहे असं आपण म्हणूया. तुम्ही ही बातमी त्या ठिकाणी दाखवू शकतात. तुम्हाला ही बातमीची कॉपी मी तुम्हाला आपल्या Abhyas Katta या टेलिग्राम चॅनलला टाकून देईल. आता केंद्रातील नोकऱ्यांसाठी अर्ज करता येणार आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. 10% आरक्षण राज्यात असेल तरी ते आरक्षण केंद्र सरकारच्या नोकऱ्यांमध्ये नाहीये. त्याच्यामुळे ज्या सेंट्रल गव्हर्नमेंट भरती प्रक्रिया आहे तिथे तुम्हाला EWS मधून अर्ज करता येईल आणि त्यासाठी EWS प्रमाणपत्र मिळवणं हा तुमचा कायदेशीर अधिकार आहे. हे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला फक्त स्वयं घोषणापत्र द्यावं लागणार आहे. आणि सेंट्रल व स्टेट असे दोन पर्याय येतात. EWS इथे ऑनलाईन तुम्ही जेव्हा नोंदणी करतात ना तेव्हा सेंट्रलचा पर्याय तुम्हाला निवडावा लागेल, बस. ते राज्याच्या परीक्षांसाठी तुम्हाला चालणार नाही. आता तुम्ही म्हणाल मला इथे काय काय डॉक्युमेंट्स जोडावे लागतील. शाळेचा प्रवेश निर्गम तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. आधार